Maharashtra shahi news मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
प्रायोजक आहेत ऑफकी studios, music and recording studio Ambi Dumala. Audio advertising, music composition, recording, background music, mixing and mastering services आता आपल्या पठार भागात. संपर्क पंच्याण्णव पंच्याण्णव पासष्ट अठ्ठेचाळीस पंच्याहत्तर.
अकोले तालुक्यातील देवठाण गावामध्ये यात्रेनिमित्त आचारसंहितेचा भंग झालाय, तर जमावबंदीचे आदेश जुगारून विनापरवाना तमाशा घेणे गावकऱ्यांना चांगलेच भोवलंय. गावच्या सरपंचासह पन्नासहून अधिक जणांवर अकोले पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल करण्यात आले. निव्वळ हुल्लडबाजी, आरडाओरडा आणि गोंधळ यामध्ये पोलीस प्रशासनाला अरेरावी करण्यात आली आहे. रविवार दिनांक चौदा एप्रिल ते बुधवार दिनांक सतरा एप्रिलपर्यंत देवठाण गावचा यात्रा उत्सव भरवण्यात आला होता. देवठाण गावचे सरपंच निवृत्ती विश्वनाथ जोरवर यांच्या अध्यक्षतेखाली कासाई मातेची यात्रा चालू असून सदर यात्रा कार्यक्रमाचा पोलीस स्टेशनकडून कुठलाही परवाना घेण्यात आला नव्हता व याबाबत यात्रेचे अध्यक्ष निवृत्ती विश्वनाथ जोरवर यांना तमाशा कार्यक्रमाची परवानगी घेण्याबाबत सूचना देखील देण्यात आल्या होत्या. मात्र याकडे कानाडोळा करत गावात यात्रेनिमित्त जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या पटांगणात संजय महाजन आनंदा लोकनाट्य तमाशा मंडळ हा सांस्कृतिक कार्यक्रम भरवला. सदर कार्यक्रम चालू असताना तेथे काही लोक गोंधळ घालत असल्याची माहिती पोलीस प्रशासनास मिळाली. त्यानुसार पोलीस निरीक्षक गुलाबराव पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक Bhushan Handore, police head constable Walwe, police Naik Ghule, police constable Bade, police constable Gawari, police constable Godge असे सरकारी वाहनातून पेट्रोलिंग करत असताना सदर ठिकाणी सांस्कृतिक कार्यक्रम चालू असल्याने सदर ठिकाणी गेले. त्या ठिकाणी कार्यक्रमात काही लोक गोंधळ घालत असल्याने कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये याकरिता सदर कार्यक्रम बंद करण्यासाठी पी ए सिस्टीमद्वारे सूचना दिल्यानंतर तमाशा मंडळ यांनी सदर सांस्कृतिक कार्यक्रम बंद केला. मात्र त्यानंतर सदर ठिकाणावरून लोक परतत असताना निवृत्ती विश्वनाथ जोरवर, अशोक बाबा शेळके, केशव अर्जुन बोडखे, पांडू सोनवणे, राम सहाने, जालंधर बोडखे, रामहरी रखमा सहाने, रमेश भाऊराव बोडखे, पांडू सोनवणे, रोहिदास सोनवणे, सौरभ सहाने, बंटी सहाने, आनंदा गिरे, मारुती वाकचौरे, प्रकाश नवले, काशीनाथ गिरे, उमेश बाळासाहेब शेळके, संदीप ज्ञानेश्वर भांडकोळी, संजय भाऊराव शेळके, योगेश नामदेव सोनवणे, सुनील घाडगे, शिवाजी वामन सोनवणे, सादिक मनियार, नारायण, पूर्ण नाव माहीत नाही, राहणार गिरेवाडी व यात्रा कमिटीचे इतर सदस्य, तर इतर अनोळखी पंचवीस ते तीस इसम, सर्व राहणार देवठाण, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर.
सदर कार्यक्रम बंद का केला? गावच्या समोर पोलीस काही करू शकणार नाही, त्यांचं इथे काही काम नाही, इथून निघून जा असे म्हणून बेकायदेशीर जमाव जमवून सदर ठिकाणी मोठमोठ्याने आरडाओरडा करून गोंधळ घातला. सदर ठिकाणाहून पोलीस प्रशासन लोकांना काढून देत असताना वरील सर्व लोकांनी पोलीस प्रशासनास शासकीय काम करत असताना अटकाव केला. तसेच जिल्हाधिकारी यांच्या आदेशाचे उल्लंघन करून बेकायदेशीर जमाव जमवून लोकांना निघून जाण्याच्या पोलीस प्रशासन सूचना देत असताना हुल्लडबाजी करताना मिळून आले. सध्या लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्यात आदर्श आचारसंहिता लागू केली गेली आहे. सर्वांना कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासह शांततेचं आवाहन प्रशासनाकडून वारंवार करण्यात येत आहे. मात्र याला फाटा देण्याचे काम अकोले तालुक्यातील देवठाण गावात झाल्याचे पाहायला मिळाले. देवठाण गावात कासाई माता यात्रा उत्सव सरपंच निवृत्ती विश्वनाथ जोरवर यांच्या अध्यक्षतेखाली विनापरवाना संपन्न होत असताना अध्यक्ष महोदय यांच्यासह काही ग्रामस्थांकडून गावातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या प्रांगणात संजय महाजन आनंदा लोकनाट्य तमाशाच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या घटनेनुसार अकोले पोलीस स्टेशनचे पोलीस कॉन्स्टेबल सुहास शिवाजी गोरे यांच्या फिर्यादीनुसार देवठाण गावचे सरपंचासह पन्नासहून अधिक जणांवरती सरकारतर्फे भादवी कलम एकशे एक्केचाळीस, एकशे त्रेचाळीस, एकशे अठ्ठ्याऐंशी, एकशे शहाऐंशीसह महाराष्ट्र पोलीस अधिनियम कलम सदोतीस एक तीनचे उल्लंघन एकशे पस्तीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. Bureau report, Maharashtra shahi news Marathi, Akole.
Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.